रोटरी क्लब जुळे सोलापूर सेक्रेटरी पदासाठी श्री अक्षय पाटील यांची निवड करण्यात आली. गणेश दादा पाटील मित्र परिवार, संत गाडगेबाबा आश्रम शाळा कवठे, सर्व कर्मचारी परिवार, आनंद स्टील ट्रेडर्स यांच्यातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आपणास रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूरचे 2024-25चे नूतन सेक्रेटरी श्री अक्षय पाटील सर यांचा परिचय करून देत आहे. दीनदलितोद्धारक श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संस्था सहसचिव श्री अक्षय गणेश पाटील यांचा जन्म श्री सिद्धरामेश्वर यांच्या पावनभूमीत सोलापूर येथे 22 जानेवारी 1995 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण इंडियन मॉडेल स्कूल तसेच उच्च माध्यमिक शिक्षण संत गाडगेबाबा कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, आनंदनगर, कवठे येथे, तर पदवी व पदव्युत्तर शिक्षण वालचंद कॉलेज, सोलापूर येथे पूर्ण झाले. शालेय जीवनात शिक्षणाबरोबरच शाहू विजय गंगावेश तालीम कोल्हापूर येथे अनेक कुस्तीवीरांसोबत कुस्तीचा खेळ खेळताना महाराष्ट्रातील हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी कुस्तीपटूंशी सरांचा सराव भरपूर झालेला आहे. म्हणजे सर कुस्ती त्यांना स्वतःला सामाजिक व शैक्षणिक कार्याची अत्यंत आवड आहे. समाजातील गोरगरीब व मागासवर्गीय कुटुंबातील मुलांनी उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे व स्वावलंबी जीवन जगावे यासाठी भटक्या जाती, जमाती, तांडा, वाडी वस्तीवरील मुलांना शाळेच्या प्रवाहात आणले. संत गाडगेबाबा शैक्षणिक संकुल कवठे शाखा, संत गाडगेबाबा प्राथमिक शाळा कवठे, संत गाडगेबाबा माध्यमिक प्रशाला कवठे, श्री संत गाडगेबाबा कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय कवठे, श्री संत गाडगेबाबा वसतिगृह कवठे, यशवंत विद्यार्थी वसतिगृह कवठे, सद्गुरू गाडगेबाबा कन्या छात्रालय पंढरपूर, मातोश्री श्री प्रमिलाताई पाटील विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय कवठे, फार्मसी महाविद्यालय कवठे. त्यांचे सामाजिक कार्य म्हणाल तर समाजकार्याची आवड असून युवाज्योत सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य व श्री संत गाडगेबाबा माध्यमिक प्रशाला कवठे येथे सहशिक्षक म्हणून ज्ञानदानाचे काम करत आहेत. तसेच पोलीस ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य सदस्य म्हणून कार्यरत आहेत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे केंद्र समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. सेवा परमो धर्म या उक्तीनुसार सदैव सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम करतच सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभाग नोंदवून अनेक नवीन कुटुंब त्यांनी उभारले. कुशल उद्योजक, जोखीम घेण्याची मानसिकता, मजबूत नेतृत्व कौशल्य, अपयशातून शिकण्याची क्षमता जन्मजातच असल्याने सोलापुरात एक नामांकित होलसेल आनंद स्टील सेंटरची उभारणी करून गरजूंना अल्पदरात वस्तूंचा पुरवठा करून अनेक गोरगरिबांचे मजबूत कुटुंब उभारण्याचे काम त्यांनी केले. महिला शिक्षण विषयक जागृती, स्त्रियांचे कार्यक्षेत्र केवळ मुलांनीच मर्यादित न राहता आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर असली पाहिजे व उच्च विद्या विभूषित असली पाहिजे याची सुरुवात त्यांनी स्वतःच्या कुटुंबापासूनच केली.
त्यांच्या उपस्थित असलेल्या सुविद्य पत्नी मेघा पाटील ताई यांना यशवंतराव मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत मराठी विभागातून विद्यापीठात प्रथम व तत्कालीन राज्यपाल सन्माननीय यांच्याकडून प्रमाणपत्र व मानचिन्ह मिळाले. आधुनिक नवनिर्मिती क्षम शेती. लहानपणापासूनच निसर्गाची व स्वनिर्मितीची आवड व कष्ट करण्याची तयारी असल्याने स्वतः शेतात काम करून उत्तम आधुनिक शेती करत अनेक शेतमजुरांच्या हाताला काम देऊन त्यांनी स्वावलंबी बनवले. असे बहुआयामी व्यक्तिमत्व रोटरी क्लब ऑफ जुळे सोलापूर 2024-25 साठी सेक्रेटरी म्हणून लाभले आहे. धन्यवाद.
या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.